नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्यांचं रेशन कार्डची ई के वाय सी करायचे राहिलेले असेल अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी आपले ई के वाय सी करून घ्यायचे आहे. कारण शासनाने आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही शेवटची अंतिम मुदतवाढ केलेली आहे. यानंतर शासन रेशन कार्डच्या ई के वाय सीसाठी कोणतीही मुदतवाढ देणार नाही. त्याच्यामुळे सर्व रेशन कार्ड धारकांनी, सर्व शिधा कार्ड धारकांनी हे लक्षात ठेवायचं आहे की आपली ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला कुठलाही स्वस्त धान्य दुकानाचा लाभ भेटणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याने आपली जवळच्या रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन ई के वाय सी करायचे आहे. तसेच बघा, त्याच्यासाठी स्वस्त धान्य दुकान जे आहे त्याच्यामध्ये पॉज मशीनद्वारे तुम्ही ई के वाय सी करू शकता. तसेच मेरा के वाय सी म्हणून एक ॲप आहे, तर त्या ॲपद्वारे सुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता. त्या ॲपला सध्या प्रॉब्लेम येत आहे, परंतु ज्यांचं या ॲपद्वारे होत नाही अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी आपली रेशनची ई के वाय सी करून घ्यायची आहे. कारण शासनाने वेळोवेळी यासाठी मुदतवाढ केलेली होती, परंतु मुदतवाढ करून देखील बरेच लाभार्थी यापासून वंचित आहेत असं शासनाच्या निदर्शनास आलं आणि असे बरेच जण यापासून वंचित राहू नये म्हणून शासनाने अजून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही शेवटची मुदतवाढ दिलेली आहे. तर बघा, कोणता तुमचा डाटा डिजिटल पद्धतीने येण्यासाठी प्रत्येक तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड रेशनला लिंक करण्यासाठी हे करणं, डिजिटल करणं हे महत्त्वाचं आहे आणि हिताचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन नवीन आधुनिक तंत्रज्ञान येत आहे. अगदी त्याच पद्धतीने रेशन धान्य दुकान या प्रणालीमध्ये सुद्धा आता एक डिजिटल पद्धतीने तुमचा डेटा सर्व आधार कार्डनुसार यावा यासाठी ही प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे प्रत्येक रेशन कार्ड धारकाचं आधार कार्ड याला लिंक असणं गरजेचे आहे. त्याच्यामुळे ही के वाय सी करणं प्रत्येकाला गरजेचे आहे. जर के वाय सी केले नाही तर तुमचं रेशन कार्डसुद्धा बंद होऊ शकतं. अशा प्रकारच्या कारवाया करणार आहेत असं दिसतंय. कारण शेवटी प्रत्येक डाटा हा तुमचा ऑनलाईन असणं आणि डिजिटल असणं हे गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डला लिंक असणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळे हीच प्रक्रिया के वाय सीच्या माध्यमातून केली जाते. त्याच्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याने आपली के वाय सी करून घ्यायची आहे की जेणेकरून तुम्हाला पुढे कुठला तोटा होणार नाही. याविषयी जर अजून काय अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.